सादर करण्यात कोणी एकेकाळी आम्हाला खायला वगैरे दोन वेळच मिळायचं नाही मिळायचं तर आमची सगळ्यांची परिस्थिती तेच आहे सगळ्यांची त्या काही फरकाने बघता इकडे तिकडे नाहीतर ह्या ठिकाणी दुसरा कोणी फार श्रीमंत माणूस येणार नाही ज्याला जाणीव आहे ज्याने दिवस काढले तोच इथे या ठिकाणी येणार आहे कारण ती कलगीतुरा नमन या मातीतला आहे आणि तुम्ही सगळे त्या मातीतले त्या लाल मातीतले आहेत आणि सगळे आपल्या गरीबीची पोरं आपण शेतकऱ्याची पोरं आणि त्यावेळेला मात्र आपला वारडील गरीब असला गरीब असला तरी सुखानं पाच पाच पोरं सहा सात पोरं सात पोरं एकत्र खायचे एटेबाकडे काय व्हायना दोन घास का व्हायना आणि आता काय झालं पैसा आला आमच्याकडे भाव एक डोंबिवलीला रूम दुसऱ्या भावाची विराला रूम मुंबईला रूम नोकरी धंदा पथरशीर पगार पाणी पण आता काय झालं दादा हे वर्षी तू जा सगळे बरं तू कर पुढच्या वर्षी मी जाईल शिमगा गणपती मी करेन आणि काय झालं ह्या व्यवहारामुळे नाती दुरावली हो एकोपा हे सण का होते सण त्याच्यासाठीच होते की पूर्ण कुटुंबाने एकत्र यायचं नाही जाय आता काय करणार कारण आपली जीवनशैलीच तशी झाली तो गण तुमच्या चरणाशी सादर करतोय लक्ष असावं कोणी के काळी गणेशा घरचे सारे जण अरे कोणी के काळी गणेशा घरचे सारे जण मिळून साजरा करत होते तुझार रे गणपती सण आता सण आळी Ah, Eu सारे پتو पख

आपण शिखे नंदनवणे आता सण आडी पाळी आता सण आडी पाळी आली सवड आता सण आडी पाळी साजरा कर तू तुझारे